सुभाषनगर येथे कॉलेज तरुणाची राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या. झील इंटरनॅशनल स्कूल ॲन्ड ज्युनियर कॉलेजमध्ये घडला प्रकार. दोन्ही मृत्यू झालेले विद्यार्थी एकाच ठिकाणी शिकणारे. झील इंटरनॅशनल अँड ज्युनियर कॉलेज, कुपवाड बामणोली या ठिकाणी शिकणाऱ्या लागोपाठ दोन विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. काल पाचच्या सुमारास झीलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी दुसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली होती. तर आज प्रथमेश हनुमंत पाटील वय सतरा हा अकरावी सायन्सचा कॉलेज शिक्षण झील इन्स्टिट्यूट, कुपवाड कोल्हापूर रोड, बामणोली, सांगली येथे शिक्षण घेत होता. त्याने आज आपल्या सुभाषनगर येथे राहत्या घरी रात्रीच्या सुमारास गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना घडली आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. सुभाषनगर अगट ममता हॉस्पिटल जवळील एस बी पाटील यांच्या घरी इरळी तालुका कवठेमहांकाळ येथील पाटील कुटुंब हे मुलाच्या शिक्षणासाठी भाड्याने राहत होते. हनुमंत पाटील हे सैन्यदलात असून आई वैशाली हनुमंत पाटील, लहान भाऊ हर्षद हनुमंत पाटील यांच्यासह प्रथमेशही राहत होता. कॉलेजवरून आल्यानंतर रात्री आई, लहान भाऊ यांच्यासोबत जेवण करून झोपी गेला. नेहमीप्रमाणे पहाटे त्याला उठवण्यास गेले, परंतु तो उठत नसल्याचे लक्षात येताच स्थानिक नागरिकांच्या मदतीने दरवाजा तोडण्यात आला. सदर प्रकार निदर्शनास येताच तात्काळ मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क केला. मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी धाव घेतली. सामाजिक कार्यकर्ते किरण बंडगर, सुलेमान मुजावर, घरमालक एस बी पाटील यांनी या कामी मदत केली. मृतदेह मिरज येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला आहे. या दोन्ही आत्महत्या मागे काय आहे याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.